मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ सोलापूर येथे व्हावे या मागणीसाठी विशेष बैठकीचे आयोजन गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी कर्णिक नगर येथे अस्मिता व्हिजन न्यूज चॅनेलच्या कार्यालयात करण्यात आले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते राजू राठी हे होते. सोलापूर जिल्ह्यातून मुंबई उच्च न्यायालयात दाखल होणाऱ्या खटल्याची संख्या दरवर्षी 5000पेक्षा अधिक आहे. अशा स्थितीत न्याय आपल्या दारी या संकल्पनेतून पक्षकारांना न्याय जलद आणि स्वस्तात मिळावा यासाठी सर्वसामान्य पक्षकारांचे हित लक्षात घेऊन सोलापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ होणे गरजेचे आहे. बिहारसारख्या छोट्या राज्यात 6 खंडपीठ आहेत, मात्र तुलनेने भौगोलिकदृष्ट्या मोठ्या असणाऱ्या महाराष्ट्रात मात्र केवळ औरंगाबाद आणि नागपूर या 2 ठिकाणीच खंडपीठ आहे. महाराष्ट्र हा लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे राज्य आहे. तसेच या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून न्यायालयात दाद मागणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. त्यामुळे राज्यातील सोलापूरसह प्रत्येक जिल्ह्यात खंडपीठ व्हावे अशी आता जनतेतून मागणी होत आहे. सोलापूर वकील संघाने यापूर्वी 14 फेब्रुवारी 1988 रोजी सर्वप्रथम ही मागणी केली होती. त्यानंतर सन 2013-14 मध्ये 52 दिवसांचे आंदोलन देखील छेडले होते. शिवाय त्यानंतर वेळोवेळी पाठपुरावा देखील केला होता. नुकतेच भारताचे केंद्रीय कायदा मंत्री मेघवाल हे सोलापूर दौऱ्यावर आले असता वकील संघाने तसेच स्थानिक व्यापारी व विविध सामाजिक संस्थांनी त्यांच्याकडे खंडपीठाच्या मागणीसाठी लेखी निवेदन देऊन पाठपुरावा केला होता. आता पुन्हा या मागणीसाठी जोर धरला जात आहे. पंढरपूर व सांगोला येथील काही वकिलांनी कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे या मागणीसाठी नुकतीच पंढरपूर येथून रथयात्रा काढली आणि त्याला समर्थन दिले होते. ही सोलापूर जिल्ह्याच्या हिताच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे, यावर नाराजी व्यक्त करण्यात आली. यापुढे सोलापूर जिल्ह्यातील सर्वांनी एकसंघ होऊन सोलापूरच्या विकासासाठी लढावे असा सूर देखील या बैठकीतून उमटला. प्रथमतः संयोजन समितीच्या वतीने ॲडव्होकेट राजन दीक्षित यांनी सर्वांचे स्वागत केले. या बैठकीत ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, ॲडव्होकेट खतीब वकील, अभियंता व कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भोसले, नोटरी असोसिएशनचे अध्यक्ष advocate Hemant Kumar Mali, advocate Mallinath Patil, advocate Keshav Ingale, Solapur विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव, ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग सुरवसे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे गुरुलिंग कुरनूरकर, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक केदारीनाथ सुरवसे आदींनी खंडपीठ का कशासाठी व्हावे या मागणीसाठी पाठपुरावा कसा करायचा यावर आपली व्यापक भूमिका मांडली. राजू राठी यांनी मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ मागणी कृती समिती सोलापूर जिल्हा याची घोषणा करून यासाठी कायद्याच्या चाकोरीत राहून जन आंदोलन उभे करू असे सांगितले. येत्या 17 एप्रिलला जिल्हाधिकारी यांना सविस्तर निवेदन देण्याचेही ठरले. या बैठकीस advocate Asim Bangi, advocate Sunil Kshirsagar, advocate Abhay Birajdar, advocate PB Gaikwad, advocate Avinash Kadlaskar, advocate Rahul Gaikwad, advocate Chand Pasha Shaikh, advocate SR Deshme, advocate Vilas Bhambure, Dattatray Ambure, Anand Patil, Nagesh Shirur, Yella link सोसायटीचे चेअरमन प्रभाकर यादगिरी, संतोष गद्दी आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.